राज्यात अतिवृष्टीमुळे 70 लाख हेक्टरपेक्षा जास्त शेतजमिनीचं नुकसान झालं आहे. दिवाळीपूर्वी या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्धपातळीवर पंचनामे करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितलं आहे.
buldhana आणि मोताळा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या अतिवृष्टीमुळे शेतात पाणी तुंबून शेतमालकांचं नुकसान झालं. शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. या आपत्तीला शेतकऱ्यांनी हिमतीनं सामोरं गेलं पाहिजे. नुकसानीचे पंचनामे करण्यासंदर्भात अधिकारी कर्मचाऱ्यांना निर्देश दिले आहेत. शेतकऱ्यांनी गावचे तलाठी, कृषी सहाय्यक यांच्याशी समन्वय साधून योग्य पद्धतीनं नुकसानीचे पंचनामे करून घ्यावेत. झालेल्या पंचनाम्याचं चावडी वाचन करून घ्यावं, जेणेकरून कोणताही नुकसानग्रस्त शेतकरी सरकारच्या मदतीपासून वंचित राहणार नाही, असं आवाहन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं. त्यांनी नळकुंड उबाळखेड इथं नुकसानीची पाहणी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केली. त्यांच्यासोबत आमदार संजय गायकवाड आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
खरडून गेलेल्या जमिनीचा वेगळा पंचनामा करा, पिकाचे नुकसान झालं असेल त्याचा वेगळा, विहिरी खचून गेल्या असतील त्याच्यावर तुम्ही नोंदी करून घ्या, सौर पंप खराब झालेले असतील त्याच्यासुद्धा नोंदी घ्या, कुठे इलेक्ट्रिकचे पोल पडले असतील, कुठं रस्ते खराब गेले असतील ते जिल्हा परिषद PWDला सांगून त्यांच्या दुरुस्तीसाठी सुद्धा वेगळा फंड त्या ठिकाणी मिळणारच आहे. तर तो दरवर्षी आपल्याला फ्लडचा निधी, फ्लड डॅमेजचा निधी मिळतच असतो. म्हणजे सगळं सरकार मदत करायला तयार आहे. आणि आपल्या कृषी मंत्र्यांनीसुद्धा त्या दिवशी सांगितलं की सरकारचा दिवाळीपूर्वी शेतकऱ्याला मदत देण्यासाठी युद्ध पातळीवर सगळे सर्वेक्षणाचे कामं असतील, पंचनाम्याचे कामं असतील, हे करणं सुरू आहे. हे सगळे पंचनामे जिल्हा स्तरावरून ज्यावेळेस राज्य स्तरावर जातील त्याचा सगळा आढावा घेऊन दिवाळीपूर्वी मदत शेतकऱ्यांना कशी मिळेल यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे.